तर हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आपण मस्तपैकी आज छान फिक्की खिचडी बनवतोय. तर फिक्की खिचडीसाठी काय काय घेतलेले मी सगळ्यात पहिले तुम्हाला ते दाखवते. तर हे बघा, फिक्की खिचडीसाठी मी एक कांदा चिरून घेतलाय उभा आणि तीन चार मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला फोडणीसाठी लागणारे जिरं, मोहरी, कोथिंबीर, टमॅटो आणि दोन तीन बटाटे लागणार आहेत. तर आता हे बघा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे कुकरमध्ये मी. आपण आता याच्यामध्ये देणार आहे मोहरीची फोडणी. तर बघा, आपण मस्तपैकी आता एक चमच मोहरी घालून घेऊ. तर बघा, छान मस्त तेल गरम झालंय. आवाज बघा, आवाज येतोय का? छान तडल्या गेली मोहरी, कारण कुकरचं हे असल्यामुळं दिसत नाहीये. दोन मिनटं. तर बघा, आता छान आता दिसल, आता दिसल. तर बघा, मोहरी तर तडल्या गेली. आता आपण याच्यामध्ये घालू एक चम्मच जिरं. आणि आपण साधी फिकी खिचडी बनवतोय, अगदी लहान मुलांना सहज छान अशी मस्तपैकी, जास्त तिखट वापरायचं नाही, खाता येईल अशी खिचडी बनवायची आपल्याला. बघा, छान जिरं पण तर तडले गेले आता. आता आपण याच्यामध्ये घालणार आहेत कांदा आणि मिरची मस्त, आणि ते छान फ्राय करून घेऊ. बघा, फोडणीचा छान असं मस्त वास सुटला आता एकदम भारी. बघा. आणि आपल्याला याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कांदा, टमॅटो आणि बटाटा घालायचा आहे. कोथिंबीर मस्त लागते. आणि वाटलं असं थोडंसं लसूण पण ठेचून घालू शकता तुम्ही याच्यामध्ये, कारण लसण पण लसणाने पण खिचडी, फिकी खिचडी छान लागते खायला एकदम. आता आपण टमॅटो आणि बटाटा चिरून घेऊ तोपर्यंत.
हे बघा, कांदा ते फ्राय होतोय तोपर्यंत कमी गॅस केलेला आहे मी. मस्त कमी गॅसवरती कांदा आणि मिरची फ्राय होते तोपर्यंत आपण टमॅटो आणि एक दोन तीन बटाटे चिरून घेऊ फोडणीसाठी आपल्याला लागणारे फिक्के खिचडीसाठी. मस्त लागते, संध्याकाळचा बेत आहे आपला फिक्की खिचडी, कारण सकाळचा स्वयंपाक उरलेला होता थोडासा, म्हणून म्हटलं काहीतरी हलकं जेवण बनवावं, म्हणून आपण मस्तपैकी छान अशी फिरची फिक्की खिचडी बनवतोय. बघा, टमॅटो चिरून घेतलंय, कोथिंबीर चिरून घेते, तोपर्यंत मस्तपैकी छान असा कांदा फ्राय होतोय. हो हो हो, नक्की नक्की. हाय. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल सोनलताई, सोनमताई, सोनमताई पवार, तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, आपण मस्तपैकी आज छान खिचडी करतोय फिक्की, कारण सकाळचा स्वयंपाक उरलेला होता, म्हटलं काहीतरी थोडंसं हलकं फुलकं जेवण बनवावं, म्हणून छान अशी मस्त खिचडी बनवतोय आपण आता. तर बघा, याच्यामध्ये मी कांदा आणि कोथ हे टाकलेली मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची, तर ते छान आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आता. आणि थोडंसं तेल जास्त घालायचं आहे, म्हणजे कसं छान लागतं बघा ते खायला. आता आपण याच्यामध्ये थोडंसं फ्राय झाल्याच्या नंतर नंतर याच्यामध्ये आपल्याला बटाटा आणि टमॅटो कोथिंबीर घालायची. तोपर्यंत मी बटाटा आणि ते धुवून घेणार आहे मस्त. ते बघा, टमॅटो छान धुवून घेतलंय मी, कांदा हे पण कोथिंबीर पण धुवून चिरून ठेवली. आता आपण मी बटाटा साफ करते, कारण लाईव्हमध्ये तर काही दिसणार नाही. बघा, साफ करून घेते त्याला. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा, साधं सोपं जेवण आहे संध्याकाळचं मस्तपैकी. खिचडी कोणाकोणाला, साधी खिचडी कोणाकोणाला आवडते त्यांनी नक्की सांग, कमेंट करा आणि लाईक पण करा. बघा, बटाटा साफ करून घेते मी आता. तोपर्यंत आपला टमॅटो ते छान मस्तपैकी याच्यामध्ये कांदा आणि ते फ्राय होणार आहे. काही लागत नाही याला, थोड्याशाच गोष्टीमध्ये पटकन छान अशी भारी आणि कुकरला लावलेली खिचडी खतरनाक लागते बरं का खायला. त्याच्यासोबत थोडंसं पापड लोणचं जर असलं ना तर मस्त संध्याकाळचा बेत भारी एकदम खतरनाक. तर हे बघा, आता छान फ्राय झालंय, इतपत आपल्याला फ्राय करायचंय. आता आपण याच्यामध्ये घालू टमॅटो आणि कोथिंबीर.
तर बघा टोमॅटो कोथिंबीर घातली मी. याला याला पण मस्त नरम टोमॅटो चांगलं नरम होईपर्यंत याला पण फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो ते नरम होईपर्यंत आपण मस्तपैकी आता कांदा ते हे सॉरी बटाटा चिरून घेतलाय, तो धुवून घेऊ एकदा, कारण छोटे छोटे बटाटे असल्यामुळे मी दोन तीन बटाटे घालणार आहे त्याच्यामध्ये. त्याला धुवून घेते आधी मस्तपैकी.
लाईव्ह स्ट्रीम आवडल्यास स्क्रीनवर डबल टॅप करा असं म्हण.
आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.
लाईव्ह स्ट्रीम आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा असं म्हण ना. म्हण मग एकच जण राहता आता.
तर हे बघा हे मस्तपैकी फ्राय होते. टोमॅटो नरम होईपर्यंत फ्राय करायचं आहे आपल्याला. पटकन झटकन इन्स्टंट होणारी आहे, पटकन होणारी आहे, जास्त वेळ घेत नाही. अगदी गडबडी गडबडीत चविष्ट काही खायचं असेल तर पटकन करायची. बघा बटाटा मस्तपैकी धुवून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये बटाटा घालून घेऊ. बटाटा घातलाय मी आता आणि याला छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आता. हे बघा हे मिक्स झाले. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास स्क्रीनवर डबल टॅप करा.
<laughs> तर हे बघा आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. मस्तपैकी मिक्स होत आहे आता एकदम भारी. हे बघा अगदी सोपी पद्धत आहे, पटकन समजणारी, पटकन होणारी आणि चवीला पण अगदी मस्त आहे, छान लागते खायला. आणि लहान मुलं मोठ्या सहित आवडीनं खाणारी गोष्ट आहे. खिचडी तर सगळ्यांनाच आवडते, असं काही नाही आहे की खिचडी कोणाला आवडत नाही म्हणून. ऑल म्हणजे सगळेच खिचडी खातात लहान मोठ्या सहित. हे बघा मस्तपैकी छान असं आता आपण मिक्स केले. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहेत. तर हे बघा
व्हिडिओ आवडल्यास स्क्रीनवर डबल टॅप करा.
आता मीठ घालून घेते मी. हे छान असं मस्त मिक्स झाले, फ्राय करून घेतले. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहेत एक तांब्या पाणी.
आपल्याला का तर खिचडीवर डिपेंड आहे, तुम्हाला घरचे लोकांवर हे की तुम्हाला कशी किती खिचडी बनवायची म्हणून. तर हे बघा, मी दोन तीन माणसासाठी खिचडी बनवते. तर मी याच्यामध्ये एक तांबे पाणी घालून घेतली आणि छान उकळ काढून घ्यायचंय आपल्याला. अजून त्याच्यात थोडंसं पाणी घालायचंय. तर हे बघा, अजून मी याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घेतलंय, कारण आपण दोन तीन माणसासाठी खिचडी बनवतोय आणि मूग डाळीची खिचडी बनवतोय. मूग आणि तांदळाची खिचडी बनवतात, म्हणजे मूग डाळीची खिचडी बनवतोय. बोलताना लक्ष पण राहत नाही काय बोलायचं. तर हे बघा, मस्तपैकी छान असं आता याला उकळ काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, याला उकळ काढून घेते मी एक मोठी, आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ ते घालायचं. तर बघा, याच्यामध्ये खिचडीमध्ये मी दीड तांबे पाणी घातलेलं आहे. एक सुरुवातीला एक तांब्या घातलाय आणि नंतर दीड अर्धा घातलाय. तर दीड तांबे पाणी घालून घेतलंय आपण याच्यामध्ये. याला एक मोठी उकळ काढून घेतली आता. थोडी झाकणी ठेवून आपण एक उकळ काढून घेऊ. तोपर्यंत मस्तपैकी आपण तांदूळ ते धुवून घेणार आहेत. आवाज कमी करा.
प्राची टीव्हीचा आवाज कमी कर. मग मी तसं म्हणणार लोक तुला खूप काहीतरी नवीन माहीत असल्यास लाईव्ह स्ट्रीम आवडल्यास स्क्रीनवर डबल टॅप करा असणार.
तर व्हिडिओ जर आवडत असते तर स्क्रीनवर दोनदा टॅप करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर करा, कारण आपले जे व्हिडिओ आहेत ते घरगुतीच व्हिडिओ राहतात. म्हणजे घरी मी संध्याकाळचं जेवण किंवा सकाळचं जेवण जे बनवते तेच व्हिडिओ आपले राहतात. त्याच्यामुळं आवडले व्हिडिओ आणि साधं सोपं राहते, अगदी बॅचलर मुली बी करतील, एक तर सोपं राहते आपलं. कुकरमध्ये खिचडीचं खिचडीला फोडणी दिलेली मी. तरी बघा तुम्हाला दाखवते, आपण साधी खिचडी बनवतोय. ते बघा फोडणी दिलेली. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर डबल टॅप करा. तर हे बघा फोडणी दिलेली, तर ते आता उकळायला ठेवलंय. एक एक मोठी उकळ काढायची आपल्याला आणि नंतर त्याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. तर आपण साधी फिक्की खिचडी बनवतोय. तर हे बघा वरती स्क्रीनवर दिसतंय, त्याच्यावर डबल टॅप करा, म्हणजे कसं व्हिडिओला पण लाईक होईल आपल्या. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की कमेंट करा. तर आपण साधी खिचडी बनवतोय, संध्याकाळचा बेत आहे आपला मस्तपैकी फिक्की खिचडी, कारण सकाळचं जेवण भरपूर उरलेलं होतं म्हणून म्हटलं काहीतरी हलकं फुलकं जेवण बनवावं.
तर हे बघा, तर याच्यामध्ये मी दाखवते तुम्हाला आता. तर मी याच्यामध्ये दोन वाट्या हे घेतलेले, तांदूळ घेतलेले आणि एक वाटी आपल्याला मुगाची डाळ घालायची. दादा मी तुम्हाला सांगितलंय कुकरमध्ये मी फोडणी दिलेली, ते पाणी उकळतंय, आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचेत बघा. हे बघा, तांदूळ आणि मुगाची डाळ घालून घ्यायची. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे व्हिडिओ कसे वाटतात म्हणून तुम्हाला. कारण माझे जे व्हिडिओ आहेत ते आपले रोज रेग्युलरच व्हिडिओ असतात. आपण सकाळ संध्याकाळ काय ज्या वेळेला बनवतो तेच व्हिडिओ असतात माझे. तर बघा मस्तपैकी आता याला उकळ काढणार आहे मी मोठी आणि नंतर त्याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ धुवून टाकणार आहे.
मला वाटतं याच्यामध्ये डबल टॅप करा, स्क्रीनवर डबल टॅप करा, स्क्रीनवर दहा दहा मिनिटं बाकी लोक
तर हे बघा, आता आपण तांदूळ ते धुवून घेऊ. मी दोन वाट्या तांदूळ घेतलेत आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली. तर मुगाच्या डाळीमुळे काय होते माहिती आहे का, खिचडीला चव मस्त येते, एकदम भारी लागते. तुम्ही मुगाची डाळ कोणतीही वापरू शकता, त्याच्यामध्ये सालवाली पण वापरली तर चालते. तर हे बघा, मी याच्यामध्ये पिवळी डाळ वापरली मुगाची आणि दोन वाट्या तांदूळ घेतले आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली. कारण असं जर तुम्ही एकत्र म्हणजे हे घेतलं दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी डाळ, तर अगदी भारी लागते खिचडी खायला. आणि थोडीशी डाळ शिजून द्यायची म्हणजे एकदम भारी लागते अजूनच. तर त्याला आपण छान मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर दोनदा स्क्रीनवर दोनदा टॅप करा, म्हणजे व्हिडिओला पण लाईक होईल. आणि कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात व्हिडिओ, म्हणजे मला पण पुन्हा व्हिडिओ टाकायला
प्रोत्साहन.
प्रोत्साहन भेटेल. आणि तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. सपोर्ट असू द्या तुमच्या सगळ्यांचा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघा, उकळ काढेपर्यंत आपण मस्त आता हे धुवून घेते मी आधी तांदूळ ते, कारण लाईव्हमध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवावं लागतं, त्याच्यामुळे भरपूर वेळ जातो त्याच्यामध्ये. आता आपण हे तांदूळ ते धुवून घेऊ. दोन तीन चार माणसाची हे बनवते मी, खिचडी बनवते. आणि अगदी साधी आणि सोपी, अगदी बॅचलर मुली सुद्धा सहज करतील अशी इतकी सोपी खिचडी बनवणार आहे मी. काहीच नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला अजून एकदा सांगते, रिपीट करते आपण त्याच्यात काय काय घातलंय तर. तर हे बघा, याला छान अशी उकळ फुटली. तर मी याच्यामध्ये एक टमॅटो, दोन बटाटे, दोन कांदे घातले, जिरं मोहरीची फोडणी दिली आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची, बाकी काहीच नाही आहे. वाटलंच तर तुम्हाला जर त्याच्यामध्ये हे टाकायचं असेल, लसूण ठेचून टाकायचं असेल तर तोही टाका. आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये कढीपत्त्याची फोडणी द्या. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता तर मी फोडणी दिलेली नाही त्याला, कारण कढीपत्त्याची फोडणी जर असली तर खिचडीची चव अगदी अफलातून होते, एकदम भारी लागते खायला.
दोन मिनिटांना स्क्रीनवर दोनदा टॅप करा,
आता उचल पटकन, एवढे नाही दोन दोन मिनिटांनी चार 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 करून.
स्क्रीनवर दोनदा टॅप करा म्हणायचं लोक लाईक लय करत नाही, काही काही नवीन लोकांना माहीत नसतं.
तर बघा आता छान उकळ फुटली. आता आपण याच्यामध्ये धा तांदूळ धुवून टाकणार आहेत. तांदूळ धुतलाय मी आणि छान मस्त उकळ पण आलेली त्याला. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊ आणि दोन तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या. दोन तीन सिट्ट्यामध्ये खिचडी मस्तपैकी आपली रेडी होणार आहे. ते बघा तांदूळ धुवून घेतलाय. आता तांदूळ टाकते मी याच्यामध्ये आणि थोडीशी खिचडी गाळ करायची म्हणून मी पाणी थोडं जास्त टाकलेलं आहे, कारण आपल्याला मोकळी मोकळी खिचडी नाही बनवायची, थोडीशी अशी हे बनवायची गाळ, म्हणजे असं काही चिखूल पण नाही बनवायचा जास्तीचा, थोडीशी जास्त शिजून घ्यायची म्हणून थोडंसं पाणी जास्त घातलंय मी. त्याला छान असं मस्त हे होऊन देते. अजून एक उकळ येऊन देते. तर आता तांदूळ गार टाकलाय, धुवून टाकल्याच्या नंतर त्याची उकळ थांबलेली, पण अजून एक उकळ काढायची आपल्याला याची आणि नंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा. व्हिडिओज बघा कसे असतात, तर आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि स्क्रीनवर दोनदा टॅप करा म्हणजे लाईक होईल व्हिडिओ. तर बघा मस्तपैकी छान असं आता आपण तांदूळ तर टाकूनच घेतला त्याच्यामध्ये. एक उकळ आल्याच्यानंतर आपण त्याला थोडीशी उकळ आल्याच्यानंतर त्याला आपण आता हे लावून घेणार आहेत, कुकरचं झाकण लावून घेणार आहे. या कुकरचं झाकणाचं तर असं वांद आहे ना, लावायचं म्हणलं खतरनाक मोठं कोडच आहे ते. बघा आता आपण याला लावून घेणार आहेत कुकरचं झाकण आणि दोन चार सिट्ट्यामध्ये आपली खिचडी रेडी होणार आहे. तर किती सिट्ट्या होतात ते पण सांगते मी तुम्हाला. झाकण लावून घेऊ. हे बघा मस्तपैकी छान असं कुकरचं झाकण लावून घेतलंय आणि सुरुवातीला आपल्याला फुल गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची आणि नंतरच्या दोन तीन शिट्ट्या ज्या आहेत त्या कमी गॅसवरती काढायच्यात. मस्तपैकी आपली छान अशी साधी सोपी सरळ एकदम आणि चवीला पण भारी एकदम मस्तपैकी खिचडी रेडी होणार आहे चार पाच शिट्ट्यामध्ये. आता शिट्ट्या तर सांगता तर येणार नाही कारण इतक्या वेळ लाईव्ह ठेवता येत नाही, त्यामुळं मी चार पाच शिट्ट्यामध्ये मस्त होती. जय भीम जय भीम. चार पाच शिट्ट्यामध्ये मस्तपैकी छान अशी मस्त शिजून निघते ती. जास्त तर वेळ तर नाही घेणार कारण कुकरमध्ये पटकन खिचडी वगैरे काही पण लवकर रेडी होत आहे, जास्त वेळ नाही लागत त्याला. तर बघ एक शिट्टी काढून घेते तुमच्या देखत मी फुल गॅसवरती, म्हणजे म्हणजे थोडंसं मंद आचेवर, जास्त नाही, मध्यम याच्यावर. हे बघा थोडंसं मध्यम हे करते आणि आपण त्याला एक शिट्टी काढून घेऊ. आणि एकदम भारी लागते बरं का खिचडी, मस्त जेवण आहे संध्याकाळचं, एकदम भारी, पोटाला पण म्हणजे पोटभर पण आहे.
यार ये खाने कौन कर रहा है, वो भी राजस्थान जाके।
हाय दादा, छोटू दादा हाय. तर बघा आपण मस्तपैकी छान होतं सिट्टी काढून घेऊ एक मस्त त्याला. दादा माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि स्क्रीनवर दोनदा टॅप करा म्हणजे लाईक होतंय त्याला. तर आता आपण याची एक मस्तपैकी आणि मी फिक्की खिचडी बनवलेली आहे साधी, म्हणजे फिक्की नाही आहे, त्यात मिरच्या टाकल्या दोन तीन, अगदी फिक्कीच नाही आहे, छान आहे. तिखट पण आहे थोडीशी, पण छोट्या मुलांसाठी म्हणा किंवा म्हणजे लहान मोठ्या सहित आवडून अशी खिचडी आहे. तर आता मी त्याला हे केलेलं आहे, सिट्टी लावलेली आहे. <coughs> Thank you दादा, <laughs> लाईक करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला, व्हिडिओ जर आवडत असतील तर. आपण तोपर्यंत आता मग याच्यावर कमी गॅसवर थोडासा मध्यम गॅसवरती सिट्टी काढून घेणार आहेत. तर मी फिक्की खिचडी बनवलेली आहे आणि माझे जर व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला एकदा व्हिजिट करा आणि चॅनल याच्यावरती स्क्रीनवर दोनदा टॅप केल्याच्या नंतर त्याला लाईक होत आहे व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा नक्की, कारण तुमच्या सपोर्टशिवाय सोशल मीडियावर टिकणं खूप हे कठीण आहे. तर सपोर्ट असू द्या प्लीज सगळ्यांचा. हे बघा आता आपण एक सिट्टी काढून घेऊ आणि खिचडीनं शिस्त दाखवतच. हो का, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. तर बघा एक सिट्टी झाली. आता आपण त्याला गॅस कमी करू आणि नंतर दोन तीन सिट्ट्या झाल्याच्या नंतर आपली खिचडी रेडी होणार आहे. आता सिट्ट्याचा आवाज यायला लागलाय म्हटल्यावर माझा आवाज कमी झालेला असणार आहे. बरं बरं बरं, जय भीम जय भीम सगळ्यांना जय भीम. तर बघा आता हे आता मी थोड्याशा कमी गॅसवरती सिट्ट्या करून घेते आणि आपली खिचडी रेडी होणार आहे दोन तीन सिट्ट्यामध्येच. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला व्हिजिट करा एकदा.
स्क्रीनवर डबल टॅप करा.
आणि माझ्या याच्यात स्क्रीनवर दोनदा टॅप करा म्हणजे लाईक आणि लाईक होऊन जाईल. आणि प्लीज सपोर्ट असू द्या तुमच्या सगळ्यांचा. तर ज्यांनी ज्यांनी लाईक केलंय, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलंय त्यांना मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा. आणि लाईव्ह मी आता इथंच थांबवते कारण भरपूर त्याच्या अजून दोन तीन शिट्ट्या होणार आहेत. तर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आता सगळ्यांनी. चला बाय.
असं लोक.